maharashtra सरकारने पोलीस विभागातील अधिकाऱ्यात केले मोठे फेरबदल. अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची बदली नागपूर शहरात पोलीस सह आयुक्त म्हणून नवीनचंद्र रेड्डी होणार रुजू. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी शासनाने अधिकृत आदेश केला जारी. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम बावीस नुसार करण्यात आल्या बदल्या. amravati पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची बदली नागपूरला. नागपूरमध्ये नवीनचंद्र रेड्डी यांची पोलीस सह आयुक्त म्हणून नियुक्ती. पोलीस दलातील बदल्यामुळे नव्या जबाबदाऱ्या तयार होतील, अमरावतीकरांची अपेक्षा. नवीन पोलीस आयुक्तांची घोषणा लवकरच. पोलीस दलातील फेरबदलाबाबत पुढील अपडेट सिटी न्यूजवर. महाराष्ट्र सरकारने पोलीस विभागातील मोठे फेरबदल करत वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. या आदेशानुसार अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची बदली करण्यात आली असून नागपूर शहरात सह आयुक्त म्हणून नव्या पदस्थापनेची घोषणा करण्यात आली आहे. नवीनचंद्र रेड्डी यांचा कार्यकाल पूर्ण झाला आहे. गृह विभागाने तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक अधिकृत शासन आदेश जारी करत महाराष्ट्रातील वरिष्ठ भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. हा आदेश महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम बावीस अन्वये निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये amravati शहराचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची बदली नागपूर शहरात पोलीस सह आयुक्त म्हणून करण्यात आली आहे. त्यांची जागा कोण घेणार हे लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. पोलीस दलात मोठे फेरबदल हे नेहमीच प्रशासकीय गरजेनुसार केले जातात. या बदलामुळे नव्या जबाबदाऱ्या आणि नव्या कार्यपद्धती निर्माण होणार आहेत. अमरावतीकरांच्या दृष्टीनं आता नव्या पोलीस आयुक्तांची घोषणा लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. पुढील अपडेटसाठी रहा सिटी न्यूज amravati सोबत.